मोहोळ शहराचा शाश्वत पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्याबद्दल माननीय माजी आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यशवंतजी माने साहेब ज्यांनी सततचा पाठपुरावा करून माननीय अजितदादांकडून ही योजना मंजूर करून आणली, त्याबद्दल त्या दोघांचंही मी आभार व्यक्त करतो. मोहोळ शहराचा बऱ्याच वर्षापूर्वीचा प्रश्न पाणी पुरवठ्याचा जो होता तो आज खऱ्या अर्थाने मार्गी लागलेला आहे कायमस्वरूपी. त्याच्याबद्दल मोहोळ शहर वासियांच्या वतीने देखील ह्या दोघांचं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. नेत्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये आपल्याला पाणी पुरवठ्याची सोय करता आली नाही, उपजिल्हा रुग्णालयाची सोय करता आली नाही, अनेक बरेच अडचणी सोडवण्याचा एकही प्रयत्न केला नाही. परंतु आज यशवंत माने साहेबांनी आपल्या मोहोळ शहरातील उपजिल्हा रुग्णालय असेल, पाणी पुरवठ्याचा विषय असेल, आता येणारी ड्रेनेज लाईन जवळजवळ शंभर सव्वाशे कोटी रुपयाची अंतर्गत ड्रेनेज लाईन ते आठ दिवसाच्या आत मंजूर करणार आहेत. आपल्या मोहोळ शहरातील जे पोल आहेत त्या पोलवरच्या तारा इतर सर्वत्र पसरलेल्या आपल्याला जे दिसतात त्या केबल अंडरग्राऊंड करण्याचा त्यांचा प्रयत्न हा तुम्हाला थोड्या दिवसातच दिसणार आहे. आपण सुद्धा शहरात काहीतरी करावं, उगाचच फुकटचं श्रेय स्वयंघोषित नेत्यांनी घेऊ नये असंच त्यांना माझं सांगणं आहे.
मोहोळ शहरातील माता भगिनींना ज्याची प्रतीक्षा होती, पाणी प्रश्न म्हणला की प्रत्येक माता बहिणीच्या जिव्हाळ्याचा प्रश्न तसेच शहराचा प्रश्न होता. ग्रामपंचायत स्थापनेपासून हा प्रश्न बऱ्याच ठिक बऱ्याच वेळा अडचणीचा ठरला. शाश्वत असं स्रोत नव्हतं पाण्याचं. हा पाणी पुरवठा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सीना नदीनं होत होता, परंतु ऐन वेळेला पाणी संपायचं आणि वारंवार अडचणीला सामोरं जा जावं लागायचं. तसेच या मोहोळ तालुक्याचे अभ्यासू एक आशाने त्या नेतृत्वाकडे पाहता असं आमचं नेतृत्व आदरणीय मालक या मोहोळ तालुक्याला कधीच न विकासाचा लाभलेलं नेतृत्व म्हणून आज जे लाभलं ते तुम्हा आम्हा सर्वांचं ज्याच्या नावातच यशवंत आहे, एखादं काम हातात घेतलं की त्याला यशच येतं असं नेतृत्व असणारे आदरणीय यशवंत तात्या माने आणि महाराष्ट्रात एकच विश्वासाचं नाव ज्याचं घेतलं जातं, तसेच आदरणीय या पक्षाचं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेब त्यांना मोलाचं सहकार्य केलेलं महायुतीतलं आदरणीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब, तसेच राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सहकार्यातून ना भूतो ना भविष्य असा या मोहोळ शहराचा कायमस्वरूपी प्रश्न मिटवल्याबद्दल महायुतीतील सर्व मंत्री महोदय आणि या तालुक्याचं नेतृत्व आदरणीय राजन मालक, तसेच या तालुक्याचं आमदार साहेब यशवंतदादा माने साहेब यांचं या मोहोळ शहराच्या वतीनं आणि सर्व नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जितके आभार मानावेत तितके आभार कमीच आहेत. यापुढेही आपल्या अशाच नेतृत्वाची दृष्टी या मोहोळ शहरावर ठेवावी एवढंच या दोन शब्दातून आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्व मोहोळ शहराच्या वतीनं तुमचं लाख लाख आभार मानतो.
रत्न मोहोळ तालुक्याचे आमदार सन्माननीय यशवंतजी माने साहेब यांनी ही योजना मोहोळ शहरासाठी मंजूर केल्याबद्दल सन्माननीय यशवंत माने साहेबांचा, सन्माननीय राजन पाटील मालकांचा, सन्माननीय राजन पाटील मालकांचा, सन्माननीय यशवंतजी माने साहेबांचा.